ओबीसी समाज पण मोठा आहे, त्यांना पण प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे - उपमुख्यमंत्री अजित पवार. हे राज्य सरकार आहे, वेगळं काही केलं अशातला भाग नाही. काही त्यांच्यामध्ये दर वाढवले आहेत. शेवटी कोणताही राजकीय पक्ष असेल, वेगवेगळे पद मिळवून देण्याकरता या निवडणूक महत्त्वाच्या असतात. सहकार संस्थात संधी देता येते. या निवडणुका काही कारणानं पुढे ढकलल्या होत्या. ओबीसींना राजकीय आरक्षण नव्हतं. शेवटी ओबीसी समाज पण मोठा आहे, त्यांना पण प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. निधीविषयी प्रतिक्रिया. पैसे थकलेले नव्हते, विरोधक चर्चा करत होते. मागच्या काही सरकारनं वीज माफी दिली आणि नंतर मागे घेतली. आता सध्या पाच लाख सोलर पंप महाराष्ट्रात दिले आहेत. आता महावितरणला पॉज द्यावे लागतात, ती द्यावं लागणार नाही. सोलरवर वीज निर्मिती झाली पाहिजे. काही शासकीय कार्यालयावर पण सोलर पॅनलला मान्यता दिली आहे. जयंत पाटील यांच्याविषयी प्रतिक्रिया. या संदर्भामध्ये ते काय बोलले मला माहीत नाही. त्यांनी त्यांचं काय मत आहे ते मांडावं, हा त्यांचा अधिकार आहे. त्यांना योग्य वाटेल ते बोलू शकतात. त्यांच्या संघटनेचा अंतर्गत प्रश्न आहे. धार्मिक वक्तव्याविषयी प्रतिक्रिया. काही वक्तव्य केली मी, वरिष्ठ त्यांना सांगतात. हाकेविषयी प्रतिक्रिया. अशा विकृतीवर कशाला बोलतात? दोन्ही पक्ष एकत्र येण्याविषयी प्रतिक्रिया. या संदर्भात महायुती सरकारचे घटक म्हणून काम करतो. कार्यकर्त्यांची वेगवेगळी मतं असू शकतात. काही औशे नवशे असतात. ते काही उत्साहाच्या भरात बोलतात. जे काही बोलतात त्यांना काय अधिकार आहे? त्याला महापौर मीच केलं होतं. तडजोडीविषयी प्रतिक्रिया. मी शिव, शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारधारेबद्दल मी बोलतो, त्याला तुम्ही वेगळं वळण देऊ नका. चार प्रभागाविषयी प्रतिक्रिया. मुंबईत एकचा राहणार, मंत्रिमंडळ त्या संदर्भात निर्णय घेतं. मी मानसिकता तयार केली पाहिजे ना, कितीचाही प्रभाग झाला तरी तयारी पाहिजे. आम्ही आमदारकी खासदारकीही एकत्र लढायचो, मात्र काही जिल्ह्यात आघाडी घ्यायची, काही ठिकाणी व्हायची नाही. कोणताही पक्षप्रवेश देत असताना इलेक्टिव्ह मेरिट पाहिला जातो. अनेक कार्यकर्ते यातून तयार होत असतात. कार्यकर्त्यांना पुढे घेऊन जायचं आमचं नियोजन आहे. मुख्यमंत्र्यांविषयी प्रतिक्रिया. सगळ्यांना वाटतं वाटणं काही चुकीचं नसतं, मात्र आकडा महत्त्वाचा असतो. कधी कधी उत्साह मिळवण्याकरता अशी वक्तव्य केली जातात. मुंबईत आम्ही स्थापनेपासून कधी चौदाच्या वर गेलो नाही. काही प्रमाणात आम्हाला अजमावावं लागेल. उद्याच्या पक्षाला सर्वदूर पोहोचवायचं असेल तर जागा लढवल्या जाव्या लागणार आहेत. मासिकविषयी प्रतिक्रिया. प्रत्येक पक्षात प्रमुख लोक निर्णय घेतात. कोणी पुस्तक काढलं माहितीही नसतं. ज्या ज्यावेळी संकट येतात तेव्हा नेतृत्व करणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहायचं, हे देशानं दाखवून दिलं. ज्या ज्यावेळी घटना घडल्या देश एकसंघ सैन्य दलाच्या पाठीशी होता.
रिसोर्सेस वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं काही निर्णय घेतले. शेवटी हे राज्य सरकार आहे. उद्याच्याला वेगवेगळ्या भागातलं कशात आपल्याला रिसोर्सेस वाढवता येतील. त्याच्यामध्ये जरा त्याच्यावरचा टॅक्स वाढवलेला आहे. त्याच्यामध्ये एक्झॅक्ट माझ्याकडे आता कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन आलोय, मी त्याच्यामध्ये प्रेस नोट काढीन, परंतु तसं काही वेगळं काही केलं अशातला भाग नाही, पण काही त्याच्यामध्ये विक्रीचे दर वाढवले.
दादा, आजच्या कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद होता. दादा, कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद होता. स्थानिक स्वराज्य संस्थांचा काल मंत्र दिलाय आज तुम्ही सर्व कार्यकर्त्यांना.
एका एकाने यामध्ये शेवटी कुठलाही राजकीय पक्ष असेल तर त्यांना पक्षाच्या कार्यकर्त्यांना वेगवेगळी पदं मिळवून देण्याच्या करता स्थानिक स्वराज्य संस्था ह्या फार महत्वाच्या असतात. लोकसभेला आपल्या महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर अठ्ठेचाळीस जागा, विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, कार्यकर्ते प्रत्येक पक्षात लाखो असतात. मग त्या कार्यकर्त्याला वाटतं की आम्हाला संधी द्यावी, मग त्यांना कुठे संधी, तर सहकारामध्ये संस्थांच्या मध्ये त्यांना संधी देता येते. त्यांना पंचायत समिती, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायत. आता ह्या निवडणुकामध्ये काही कारणांनी पुढे ढकलल्या होत्या. सुप्रीम कोर्टात मॅटर चालू होती. ओबीसींना जे प्रतिनिधित्व पूर्वी मिळत होतं ते प्रतिनिधित्व त्याच्यामध्ये दिलं गेलं नव्हतं. त्याच्यामुळं अनेक जण कोर्टात गेले, आम्हालाही ते योग्य वाटलं नाही. शेवटी ओबीसी समाज पण मोठा आहे, त्यांनाही त्यांच्या प्रमाणामध्ये पुरुष आणि स्त्रियांना स्थानिक स्वराज्य संस्थांत प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. आता सुप्रीम कोर्टाने मान्य केलंय आणि सांगितलं आता निवडणुका घ्या. साधारण ऑक्टोबरमध्ये निवडणुका येतील, कारण आपल्याकडे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पावसाळा असतो. तोपर्यंत बाकीची जी काही तयारी, प्रभाग असेल, आरक्षण असतील, इतर कुठल्या गोष्टी असतील, त्या पूर्ण केल्या जातील. आता ते निवडणूक आयोगाचं काम आहे, राज्याचे निवडणूक आयोग, ते त्यांच्या कामाला त्यांनी सुरुवात केलेली.
लाडक्या बहिणीच्या विषयी संदर्भात अतिशय महत्वाचा तुम्ही मुद्दा मांडलात की पैसे जे आहेत ते आता पुन्हा सगळे सुरळीत होतील. कुठेतरी मध्ये त्या गोष्टीला अनेक चर्चा होत होती.
नाही नाही, एक मिनिट, कधीही पैसे त्यांचे थकलेले नव्हते, परंतु विरोधक कारण नसताना आमच्या लाडक्या बहिणींच्या मध्ये किंवा समाजामध्ये अशी चर्चा करत होते की गरज सरो वैद्य मरो अशा पद्धतीने यांची आता निवडणुकीमध्ये यश मिळाले, आता यांची गरज संपली. मागच्या काही सरकारांनी वीज माफी दिली आणि पुन्हा ती मागे घेतली लगेचच निवडून आले निवडून आल्यावर. तसं आपण तर कुठलं काही करत नाही. त्यामध्ये आपण वीज माफीच्या संदर्भातलं शेतकऱ्यांना मदत आणि पुढे पुढे आम्ही हे का कमी कसं कमी करणार आहे, तर आता सध्या जवळपास अंदाजे पाच लाख सोलर पंप महाराष्ट्रामध्ये दिले गेलेले आहेत आणि दरवर्षी त्याच्यामध्ये मोठी भर कशी पडेल अशा प्रकारचा प्रयत्न आहे. म्हणजे एकदा हे तीन, पाच, साडेसात हे सगळे टप्प्यांनी सोलरवर आले की मग आपोआपच जो आता आम्हाला महावितरणला पैसे द्यावे लागतात ते आम्हाला द्यावे लागणार नाही. म्हणून महाराष्ट्र सरकारने सगळ्यात मोठ्या प्रमाणावर सोलर पॅनल उभे करून सोलरवर वीज निर्मिती करायचा. आणि त्यामध्ये मी आपल्याला सांगेन की राज्य सरकारच्या पण सगळ्या ऑफिसेस त्याच्यावर पण बसवायला सांगितले. काही काहींनी काही ठिकाणी आम्ही पिण्याच्या पाण्याच्या योजना आहेत मजिप्राच्या, त्या चालण्याच्या करता पण तिथं विजेची जेवढी डिमांड आहे ती पण त्याच्यामध्ये अंतर्भूत केलेली आहे आणि तशा पद्धतीने आम्ही सोलर पॅनल ला मान्यता दिली.
दादा दोन दोन वर्धापन दिन पुण्यात झाले.
नवीन चेहऱ्यांना नवीन चेहऱ्यांना संधी देणं हे तुमचं धोरण राहिलेलं आहे. तेच धोरण आज जयंत पाटलांनी स्पष्टपणे बोलून दाखवलं. हेच धोरण खरं तर हीच त्यांची खतखत मनातनं बाहेर आली असेल का? कारण तुम्ही आणि जयंत पाटील अनेक वर्षांपासून एकमेकांना ओळखता दादा.
त्यांनी म्हणलं की मला पदातून मुक्त करा.
या संदर्भामध्ये जयंत पाटलांनी काय बोललेले हे मला माहिती नाही. तुम्ही प्रश्न विचारता, त्यांनी त्यांचं मत काय मांडावं हा त्यांचा अधिकार आहे. ते त्यांच्या व्यासपीठावर त्यांना जे योग्य वाटेल ते बोलू शकतात. त्या पद्धतीने त्यांनी काही वक्तव्य केलं असेल, पण मला त्याच्यातला दुरान्वय पण काही माहिती नाही. तो शेवटी त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे आणि त्यांचा त्यांच्या संघटनेचा अंतर्गत प्रश्न.
दादा, तुम्ही भाषणात म्हणालात की जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं किंवा धर्माधर्माचा द्वेष करणारे वक्तव्य नको किंवा काय नको, पण महायुतीतल्या अनेक नेत्यांकडून धर्म धार्मिक वक्तव्य केली जातात, तेढ निर्माण होईल अशी वक्तव्य केली जातात.
या अशा पद्धती ऐका ना, अशा पद्धतीनं वक्तव्य केल्यानंतर त्यांचे वरिष्ठ त्यांना सांगतात की हे वक्तव्य बरोबर नाही. काही आता पक्ष मोठा असला की काही कार्यकर्ते तुम्ही काही प्रश्न विचारला तर त्यांना त्याच्यातली पूर्ण माहिती नसली तरी ते काहीतरी उत्तर देऊन जातात आणि मग त्याच्यातनं कधी कधी प्रश्न निर्माण होतात. परंतु नंतर त्याच्याबद्दलचं निरसन हे पक्षाचे प्रमुख नेते करतात.
दादा, आज वर्धापन दिन झाला, मात्र लक्ष्मण हाके असं म्हणतात की हा काळा दिवस होता आजचा.
दादा, दादा दोन्ही पवार एक
तुम्ही नको असल्या माणसाची विकृतीचे प्रश्न मला कशाला विचारता?
दादा दादा दोन्ही पवारांनी एकत्र यावं असं म्हटलं जात होतं.
दोन्ही राष्ट्रवादी.
कार्यकर्त्यांची सुद्धा ती भावना होती. वर्धापन दिनाला आपल्या आलेल्या पण अनेक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की दोन्ही पवारांनी एकत्र यावं, यावर तुमचं मत?
या संदर्भात आज आम्ही महायुती सरकारचे घटक म्हणून काम करतो. कार्यकर्त्यांची वेगवेगळी मतं असू शकतात, काही कार्यकर्त्यांची अजून काही वेगळी मतं आहेत. कारण तुम्ही इतर काही कार्यकर्त्यांच्या बाईट घेतल्या, त्या बाईट माझ्याही पाहण्यामध्ये सकाळी आल्या. म्हणजे आता कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो, परंतु निर्णय घेणारे नेतेगण असतात, पक्षातले प्रमुख मान्यवर असतात, त्यांनी या संदर्भामध्ये चर्चा करायची असते. कार्यकर्ते, मी मगाशी भाषणात पण सांगितलं, काय हौसे नवसे गौसे अशा पद्धतीचे कार्यकर्ते असतात. उत्साहाच्या भरात कोण काय बोलतं कोण काय बोलतं आणि मग तुम्ही तेवढंच दाखवत बसता.
दादा, देशा केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्रला अजितदादांनी सोडावं आणि आमच्यासोबत यावं असं पुढच्या गटाचे कार्यकर्ते म्हणतात.
त्यांनी काय म्हणावं तो त्यांचा प्रश्न आहे ना, मला काय त्याच्याबद्दल करायचं.
म्हणजे आम्ही त्यांच्याकडे जाणार नाही, त्यांनी आमच्याकडे यावं.
त्यांनी हो का, त्याला काही जो म्हणला ना त्याला काहीच अधिकार नाही. अधिकार आहे वरिष्ठांना, त्याच्यामध्ये त्यांना त्यांना काय अधिकार आहे मला माहिती आहे. त्याला मीच महापौर केला होता.
दादा, महापालिका निवडणुकांसाठी
दरम्यान तडजोड नको असं म्हटलं होतं भाषणादरम्यान तुम्ही तडजोड नको असं म्हटलं होतं,
काय काय काय
तडजोड करू नका.
तडजोड नको असं तुम्ही.
केंद्रीकरण होतं सर्व जाती धर्माला, मग त्याच्यात आम्ही नंतर आरक्षण आणली. त्याच्यामुळे ठराविक लोकांची, तुम्हाला आठवत असेल पूर्वी चाळीस चाळीस वर्ष एक एक जण झेडपीचा सदस्य किंवा सरपंच गावचे असायचे, नगराध्यक्ष असायचे, पण नंतर ते बदललं गेलं. मंडल आयोगाची अंमलबजावणी केल्यानंतर संख्येने कमी असणाऱ्या घटकाला पण प्रतिनिधित्व मिळालं. तो जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाला, सभापती झाला, महिला सभापती, उपसभापती, नगराध्यक्ष झालेले आपण पाहिलं. आणि तेच शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा.
दादा, मित्र पक्षांबद्दल तुम्ही आता बोलला, अनेक ठिकाणी तुमची देखील ताकद मोठी आहे, मग तिथं तुम्ही स्वबळावर निवडणुका लढवणार का?
आम्ही पहिल्यांदा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सभासद नोंदणीच्या करता आणि तिथं राष्ट्रवादी काँग्रेसमय वातावरण करण्याच्या करता या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी मार्गदर्शन केलेलं आहे. ती आमच्या पक्षाची लाईन आहे, ती आमच्या पक्ष कार्यकर्त्यांना पुढे घेऊन जाण्याची आम्ही आमचं नियोजन.
दादा, शेवटचा प्रश्न, प्रफुल्लभाईंनी तर तुम्हाला मुख्यमंत्री करून टाकलं, कारण की त्यांचं म्हणणं आहे की दादांना मुख्यमंत्री करायचं असेल तर
मुंबई महानगरपालिकेत किती जागा आहेत?
हो का, ऐका ऐका, त्यामध्ये प्रत्येकाच्या आता सगळ्यांना वाटतं, वाटणं हे काही चुकीचं नाहीये, परंतु किती काही वाटलं तर एकशे पंचेचाळीस मॅजिक फिगर ही सर्वात महत्वाची असते.
सगळ्यात मोठा पक्ष आता तयार करावा लागेल.
त्याच्यामुळं कधी कधी पुढच्या कार्यकर्त्यांना पण त्यांचा उत्साह वाढण्याच्या करता, त्यांना त्यांच्यात ईर्ष्या निर्माण करण्याच्या करता, त्यांना त्याच्यातनं प्रोत्साहन मिळण्याच्या करता अशा पद्धतीचं बोललं जातं.
मुंबई महानगरपालिकेत किती जागा आहे?
मुंबई महानगरपालिकेमध्ये आमच्या पक्षाची स्थापना झाल्यापासून आम्ही चौदाच्या पुढे कधी गेलेलो नाही, ही वस्तुस्थिती आम्ही नाकारत नाही. त्यामध्ये आता आम्ही आमच्या मुंबईतले असणारे आजी माजी आमदार, आमच्या मुंबईमध्ये असणारे माजी मंत्री आणि संघटनेमध्ये काम करणारे सहकारी यांच्याशी चर्चा करून त्याबद्दलचा निर्णय नाही.
पण ताकद आजमावणार की?
त्याच्यामध्ये काही प्रमाणात आम्हाला तर आजमावं लागेल, कारण तिथं आमचे सना निवडून आली, नवाब मलिक कमी मतांनी पराभूत झाले, त्याच्यामध्ये इतर पण काही ठिकाणी आम्ही उमेदवार उभे केलेले होते. अशा पद्धतीनं उद्याच्याला तुम्हाला पक्ष सर्व दूरपर्यंत पोहोचवायचं म्हटलं तर जागा तर लढवावं लागतात.
दादा, बालगंधर्वला जो मेळावा झाला आता काही वेळापूर्वी, तर तिथे अ, एक पुस्तिकेचं अनावरण करण्यात आलं, प्रकाशन करण्यात आलं. कार्यकर्त्यांना संदेश जो आहे तो त्या पक्षाने दिलेला आहे आणि त्यामध्ये ऑपरेशन सिंदूरवर जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये टीका केलेली आहे. लोकांना राष्ट्रभक्तीच्या नावाने मूर्ख बनवणं बनवणं चाललंय अशा प्रकारचं मत मांडलंय. एकीकडे सुप्रिया सुळे प- प्रोत्साहन देतात, पाठिंबा देतात, शिष्टमंडळामध्ये सहभागी होतात आणि नंतरही असं पाहायला मिळतं.
का मी पक्षामध्ये अनेक विचाराचे लोक असतात, परंतु वरिष्ठ पातळीवर निर्णय घेणारे जे प्रमुख असतात, जसं आज भारतीय जनता पक्षात स्वतः मोदी साहेब, अमित भाई, राजनाथ सिंग, गडकरी साहेब, नड्डाजी हे सहा सात जण, शिवराज सिंह चौहान हे सगळे मान्यवर आहेत, ते निर्णय घेतात. तशा पद्धतीनं प्रत्येक पक्षामध्ये, त्याही पक्षामध्ये प्रमुख लोक निर्णय घेतात. आता हे कुणी का काढलंय पुस्तक, काय काढलंय, आता हा कार्यक्रम आहे आणि काही कार्यकर्त्यांनी उत्साहाच्या भरात काहीतरी इथं पुस्तक आहे, म्हणजे त्या पुस्तकामध्ये आम्ही म्हणतो आमचं त्या पुस्तकाला समर्थन नसतं, आम्हाला माहिती पण नसतं, प्रकाशन करून मोकळे होतात. त्यामुळं आज अशा प्रकारे तुम्ही पत्रकार मित्रांनो सगळ्यांनी लक्षात घ्या, या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्या ज्या वेळेस बॉर्डरवर काही युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली किंवा युद्धच करावं लागलं, त्यावेळेस या देशाने प्रत्येक वेळेस दाखवून दिलं, देशातल्या तमाम जनतेने दाखवून दिलं, त्या नेतृत्व करणाऱ्या पाठीशी उभं राहायचं. वाजपेयी साहेबांचं कारगिलचं पण तुम्ही त्या बाबतीमध्ये बघितलं, पुलवामाच्या वेळेस पण आपण बघितलं, आत्ता पण तुम्ही पाहिलं, त्याच्या मागे इंदिराजींनी हे जी बांगलादेशची निर्मिती केली होती तेव्हाही बघितलं. ज्या ज्या वेळेस घटना घडली त्या त्या वेळेस देश एकसंघ राहून मजबूतीनं आपली जी सैन्य दलं आहेत तिन्ही, त्यांच्या पाठीशी आपण ताकद ताकद उभी केलेली होती. तशी आत्ताही देश एकसंघ सैन्य दलाच्या पाठीशी उभा होता.
Yes.
Thank you दादा.
Thank you.